सातारा येथील शिवतीर्थ पोईनाका या ठिकाणी प्री वेडिंग, पोस्ट वेडिंग सारख्या घटनांमुळे शिवतीर्थाचा पवित्र भंग होत आहे. अखंड भारताचा आराध्य दैवत असलेल्या शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकात असे प्रकार घडणे प्रशासनासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. या परिसरात संपूर्णपणे अशा चित्रीकरण आणि फोटोशूटला बंदी घालावी. यापुढे असे प्रकार घडल्यास शिवभक्तांच्या संतापास प्रशासन सामोरे जावे लागेल, याची प्रशासनाने दखल घेऊन शिवतीर्थावर कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात यावा, अशी मागणी यावेळी निवासी जिल्हाधिकारी सातारा यांना निवेदनद्वारे करण्यात आली.
दादा, काय सांगाल, आज शिवतीर्थाच्या संदर्भात आज आपण सातारा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, काय नेमका विषय आहे?
खरं तर समस्त शिवप्रेमींसाठी ही लाजिरवाणी गोष्ट आहे की आमच्या जेव्हा छत्रपतींच्या शिवतीर्थाच्या इथं विटंबना केल्यासारखा प्रकार होतो, प्री वेडिंगसारखे प्रकार होतात आणि ह्या प्रशासनाला आम्हाला निवेदन द्यायला लागतंय की बाबा तिथं सुरक्षा रक्षक पुरवा किंवा तिथली काळजी घ्या. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. प्रशासन ज्या छत्रपतींनी ह्या राज्याला म्हणजे स्वराज्य निर्माण केलं, या साताऱ्याच्या भूमीतून राज्यकारभार चालला, त्या साताऱ्यात जर का छत्रपतींच्या बाबतीत असं होत असेल तर माझ्या मते ह्या प्रशासनाला खरं तर लाज वाटली पाहिजे या गोष्टीची की आपण काय करतोय, कोणासाठी करतोय, ज्यांच्यामुळं आपण ह्या इथं बसलेलो आहे, ज्या शिवछत्रपतींमुळं त्यांची विटंबना होत असताना तुम्ही हातावर हात धरून बसत असाल तर हे काय आम्ही सहन करून घेणार नाही. तात्काळ याच्यावर कारवाई करावी. येत्या आठ दिवसात कारवाई न केल्यास जिल्ह्यात तीव्र स्वरूपाचे पडसाद उमटतील असे मी इशारा देतो.
मी विश्व हिंदू परिषद जिल्हाध्यक्ष विजय कृष्णा गाडवे. दोन दिवसापूर्वी सातारा त्या शिवतीर्थावर जी घडलेली घटना आहे, प्री वेडिंग शूटिंग, म्हणजे दोन दिवस शनिवार शुक्रवार आणि शनिवार तर दोन दिवस त्या ठिकाणी प्री वेडिंग शूटिंग चाललं होतं. जे जोडपं आलं होतं ते इथं लॉजमध्ये राहिलं असेल आणि त्याच अभद्र शरीरानं शिवतीर्थावर येऊन अश्लील चाळ्यांचे फोटो काढले जातात, हे निंदनीय कृत्य आहे. छत्रपती शिवरायांच्या या जन्म राजभूमीत हे कदापि आम्ही सहन करणार नाही. हा पहिला इशारा दिलेला आहे. ज्यावेळेस त्यांना विचारण्यात आलं त्यावेळेस त्यांनी रितसर आम्ही पावती फाडलेली आहे. तर ज्या कोणी पावती दिलेली आहे त्या अधिकाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, त्यांना निलंबित करण्यात यावं आणि यापुढे अशा घटना या शिवतीर्थावर घडल्या तर बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, दुर्गा वाहिनी आणि मातृशक्ती याला तोड सडेतोड उत्तर देईल, हे शासनानं लक्षात घ्यावं.
माहुली येथील शिवमंदिरात तिथले जे पंतप्रतिनिधी आहेत, त्यांचे ज्यांच्याकडे ते मंदिर आहे, त्यांनी तिथं फलक लावून अशा प्रकारच्या कुठल्याच व्हिडिओ शूटिंगला तिथं मनाई करण्यात आली आहे. मला वाटतं का त्या प्रकारे याच ठिकाणी सगळ्या प्रकारच्या शूटिंगला, प्री वेडिंग असेल, पोस्ट वेडिंग असेल किंवा इतर व्हिडिओ असेल, सगळ्यांना बंदी घालण्यात यावी?
एकदम बरोबर आहे. माहुलीच्या ठिकाणी याच पद्धतीनं प्री शूटिंग चालू होतं. अगदी गळ्यात गळे घालून का हनुमानाची तर मूर्ती आहे, हनुमानाच्या मूर्तीच्या जवळ या बाजूला हनुमानाची मूर्ती आणि हे दोघं एकमेकाला तोंड किस घेत आहेत, असे सुद्धा पूर्वी शूटिंग तिथं चालत होतं.
पंतप्रतिनिधी औंधाच्या ज्या राणे सरकार आहेत त्यांना आम्ही विनंती केली आणि त्यांनी मान्य करून त्या ठिकाणी बोर्ड लावलेले आहेत, त्या ठिकाणी शूटिंग बंद झालेलं आहे. याच पद्धतीनं प्रत्येक धार्मिक स्थळावर, ऐतिहासिक स्थळावर असे बंधनाचे फोटो लागले जावेत.